जी आहे ती स्वप्न जर तुम्ही त्या ताकदीची ठेवली, म्हणजे मला वाटतं की मी आदर्श डॉक्टर व्हावा, मी चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करावी, माझं नाव व्हावं, हे सगळं मला वाटतं. पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी जर मी प्रयत्नच केले नाही तर त्या स्वप्नांना काहीही अर्थ नसतो. म्हणून पहिल्यांदा स्वप्न बघताना ती अशी बघा की त्या स्वप्नांतून आपल्याला भविष्यकाळ घडवता येईल. आपले राष्ट्रपती होते अब्दुल कलाम, माहिती जे पी अब्दुल कलाम, ते काय म्हणायचे माहिती की छोटी स्वप्न पाहणं हा क्राईम आहे. छोटी स्वप्न तुम्ही पाहणार असाल तर तो गुन्हा आहे. आपली स्वप्न ही मोठी पाहिजे. तुम्ही मोठी स्वप्न पहा, पण ती मोठी स्वप्न पाहताना त्याच्यामध्ये तुम्ही आपला जीव ओतला पाहिजे. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पंख आहे. आता तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी चांगल्या कॉलेजमध्ये पाठवलंय, चांगले प्राध्यापक आहेत, चांगल्या दर्जाचं शिक्षण तुम्हाला देऊ केलंय. हे सगळं असतानाही जर तुमचा हौसला बुलंद नसेल, तुम्हाला काही करण्याची जर इच्छा नसेल, तुम्ही जर कॉलेजमध्ये येऊन यायचं म्हणून येणार असाल तर मात्र त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून सांगतो की तुमच्याकडे आता सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, सगळं तुमच्या हातामध्ये आहे. इथून बाहेर पडल्यानंतर शंभर टक्के तुम्ही डॉक्टर होणार आहात, पण तो डॉक्टर कशा प्रकारे व्हायचं हे जर तुम्ही ठरवलं नसेल तर तुमच्या डॉक्टरकीला काहीही अर्थ उरणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ही काही आपल्या आयुष्यातली तीन चार वर्ष आहेत, त्या तीन चार वर्षांच्या कालावधीमध्ये आपण स्वतःवर काही बंधनं घातली पाहिजे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं बंधन म्हणजे कोणतं असायला हवं? कोण सांगेल? कोणी सांगेल? स्वतःसाठी काही शिस्त लावून घ्यायची असते, काही बंधनं घालायची असतात, काही नियम पाळायचे असतात. यशस्वी व्हायचं असेल तर ते सहज यश मिळत नाहीये, त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. आणि म्हणून कोणती बंधनं घातली पाहिजेत सांगाल कोणी? पाहिजे कोणतं बंधन नको आपल्याला?
आपल्याला कुठलंही बंधन नको आहे का? जर बंधन नसेल, नियम नसतील, शिस्त नसेल तर आपण चांगले डॉक्टर होऊ शकतो का? मग कोणती कोणती बंधनं आपण स्वतःवर घातली पाहिजे? हा, ताई सांग.
प्रामाणिकपणे अभ्यास करायचा आणि टाइम वेस्ट नाही करायचा.
गुड. काय वाजवा त्यांच्यासाठी. आपल्या आयुष्यामध्ये वेळ आहे. आत्ता गेलेली वेळ ही पुन्हा येणार नाही असं आपण नेहमीच सांगतो, बोलतो, वाचतो, मात्र आपण प्रचंड वेळ वाया घालवतो. तुम्ही जर आत्ता वेळ वाया घालवला तर भविष्यामध्ये तुम्हाला प्रचंड कष्ट करावे लागतात. आणि आत्ता जर तुमचा वेळ सत्कारणी लागला तर भविष्यामध्ये तुम्हाला काहीही करण्याची गरज उरणार नाही. सगळं काही तुमच्या ज्ञानावर तुम्हाला मिळेल, तुमच्या अनुभवावर तुमच्यामध्ये मिळेल. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचं असेल, चांगलं जगायचं असेल, चांगलं करिअर करायचं असेल तर पहिल्यांदा आपला वेळ हा अमूल्य आहे. त्या वेळेवर आपण नियंत्रण ठेवलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वेळ वाया घालवू नका. या आयुष्यामध्ये, आता कॉलेज जीवनामध्ये ज्या गोष्टी करायच्या असतात त्या करायच्याच असतात, पण त्यासाठी वेळ किती द्यायचा, वेळ किती खर्च करायचा हे खूप महत्वाचं आहे. एक आयुष्यात लक्षात ठेवा, आपलं जे जीवन आहे, ही जीवन ही एक रंगभूमी आहे. रंगभूमी माहिती आहे तुम्हाला? रंगभूमी म्हणजे काय माहिती आहे? स्टेज, बरोबर. म्हणजे मी आता इथे उभा आहे, मला अभिषेक सरांनी सांगितलंय की आमचे हुशार आणि विद्वान विद्यार्थी तुमच्या समोर आहेत, त्यांच्याशी तुम्हाला बोलायचं आहे, चर्चा करायची आहे. मला ते भूमिका दिलेली आहे आणि ती भूमिका मी इथे वठवतोय. मी जर ती भूमिका चांगल्या प्रकारे पार पाडली तर तुम्ही खुश होणार आहात, टाळ्या वाजवणार आहात, आणि मला जर ते काही जमलं नाही तर तुम्ही नावं ठेवणार आहात. रंगभूमीवरील प्रत्येक पात्राची भूमिका ही त्याची त्याला दिलेली असते, ती वठवायची असते. म्हणजे तुमचं कॉलेजमधलं एखादं नाटक असेल, डान्स असेल, तुम्हाला दिलेली भूमिका असेल, ती तुम्ही त्या पद्धतीने जर वठवली तर प्रेक्षक टाळ्या वाजवतात, तुम्हालाही समाधान मिळेल. पण ती भूमिका आपल्याला दिलेली असते, सांगितलेली असते तुम्हाला काय करायचं आहे. जसं मला सांगितलंय की जी डॉक्टर होणारी मुलं आहेत त्यांच्या समोर तुम्हाला बोलायचं आहे, हे मला सांगून पाठवलंय.
जीवन ही एक रंगभूमी आहे, मात्र या जीवनामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे सांगितलेलं नाहीये, हे लिहिलेलं नाहीये, हे ठरवलेलं नाहीये. मला वेळ दिलेला आहे. आपण जेव्हा स्टेजवर जातो तेव्हा सांगितलं जातं की ही तुमची भूमिका पार पडल्यानंतर तुम्ही खाली उतरायचं आहे. जीवनातील रंगभूमीवर आपल्याला वेळ दिलेली नाही आहे. आपला मृत्यू कधी होणार आहे माहिती आहे कोणाला तरी? आपण कधी मरणार आहोत? आता तुम्ही सगळे डॉक्टर होणार आहात, तरी तुम्हाला माहिती आहे? कोणालाही माहिती नाही. म्हणजे मी उद्या मरणार आहे, माझा मृत्यू उद्या होणार आहे हे लक्षात घेऊन मी माझं जीवन जगलं पाहिजे, तर त्याला जगणं म्हणतात. म्हणजे जीवनातील रंगभूमीवर तुम्हाला तुमची भूमिका ही अशा पद्धतीने वठवायची आहे की माझा शेवट कधी होईल हे मला माहित नाही आहे, पण मी जेवढा वेळ रंगभूमीवर आहे तेवढा वेळ मी माझी भूमिका उत्तम प्रकारे निभावेन. म्हणून प्रत्येकाने आपली भूमिका ठरवा की मला माझी भूमिका कशा पद्धतीने करायची आहे. आता आपली भूमिका ठरलेली आहे. आपली भूमिका काय आहे आता? डॉक्टर. मला डॉक्टर होणार व्हायचं आहे, मी डॉक्टर होणार आहे. तुम्ही आता ज्या अर्थी कॉलेजमध्ये प्रवेश घेतलेला आहे त्या अर्थी शंभर टक्के तुम्ही डॉक्टर होणार. पण कसा डॉक्टर होणार, डॉक्टरची भूमिका तुम्ही कशी निभावणार, आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या जीवनाचं सार अवलंबून आहे. आणि म्हणून जीवन ही एक रंगभूमी आहे. या रंगभूमीवर येणारा प्रत्येक माणूस हा कलाकार आहे आणि प्रत्येक कलाकाराने आपली भूमिका उत्तम प्रमाणे वठवणं हे गरजेचं आहे. तुम्हाला जर ती भूमिका वठवता आली नाही, ती योग्य प्रकारे पार पाडता आली नाही, तर तुमच्या आयुष्याची माती झाल्याशिवाय राहणार नाही. मग तो कसा जगतो, ती कशी जगते, तसं मीही जगतोय. म्हणजे आपल्या पिढ्याना पिढ्या ज्या जगल्या, ज्या मातीत गेल्या, त्याच पद्धतीने त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपणही मातीत जाणार आहोत. आणि म्हणून आजपासून ठरवायचं, ज्यांचा पहिला दिवस आहे त्यांनी, की मला माझ्या जीवनातील भूमिका ही यशस्वीपणे निभवायची आहे. मला चांगल्या प्रकारे माझं कॅरेक्टर जे आहे ते चांगल्या प्रकारे निभवायचं आहे. आयुष्यात मला यशस्वी व्हायचं आहे. जगामध्ये दोनच गोष्टी आहेत, पैसा आणि यश, सगळ्यांना पैसा पाहिजे असतो आणि सगळ्यांना यशस्वी व्हायचं असतं. पण किती लोक यशस्वी होतात, किती लोक पैसा कमावतात, हे जर तुम्ही बघितलं, नीट अभ्यासलं तर लक्षात येतं की ज्यांनी मेहनत केली, ज्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, ती लोक यशस्वीही झाली, त्यांनी पैसाही कमावला आहे. आणि आम्ही मात्र मरेपर्यंत धावपळ करतोय, मरेपर्यंत संघर्ष करतोय. हा संघर्ष जर आपल्याला टाळायचा असेल, आपल्याला आपल्या कुटुंबाला जर सुखी ठेवायचं असेल, चांगल्या प्रकारे जीवन जगायचं असेल, तर मला मेहनत करणं गरजेचं आहे प्रामाणिकपणे. आणि त्याच्यासाठी त्या ताईंनी जसं सांगितलं की वेळ ही खूप महत्वाची आहे, म्हणून आजपासून वेळ घालवायची नाही, वेळ खर्च करायचा नाही. आता सगळ्यात जास्त वेळ कशामध्ये जातो? सगळ्यात कशामध्ये जातो सगळ्यांचा? चांगलं काहीतरी शिकवतो ना, वेळ वाया घालवणं नाहीये.